नमस्कार. घरोघरी मातीच्या चुलीमध्ये आपण पाहत आहोत, शर्वरी जमिनीचा जाब विचारायला आलेली असते. माझ्या हिश्श्याची जमीन कुठे आहे भावाला विचारते. तेव्हा तो म्हणतो, आज माझ्या खूप वाईट प्रसंग आला आहे म्हणून मी ते देत आहे, पण तुला कधीही भविष्यात लागली तर मी तुलाही तुझा हिस्सा द्यायला मागे पुढे पाहणार नाही. हवं तर माझाही हिस्सा तुला देईल. असं बोलल्यानंतर सुमित्रा म्हणते, म्हटलं ना माझ्या मुलाचं किती मोठं मन आहे, त्याच्यावर तू कसं संशय घेतलास? तेव्हा ती म्हणते, दादा खूप भोळा आहे म्हणून मी त्याच्याशी असं वागले, पण माझा चुकीचा अर्थ काढू नका, असंही ती म्हणते. नानासाहेबांना आज खूप वाईट वाटलं. जे काही घडलं ते जमिनीच्या आणि तुकड्याच्या हिश्श्यासाठी त्यांना खूप वाईट वाटत असतं. इकडे दादालाही खूप वाईट वाटत असतं आज जे काही शर्वरीने केलं. पण शर्वरीला कळलं कसं की मी जमीन देत आहे? आपल्या घरात ज्या घटना घडत आहे त्याचा संदर्भ ऐश्वर्याशी तर नाही ना, असा दोघांना संशय येतो. पाणी आणण्यासाठी किचनमध्ये जानकी जाते. तितक्या तिला अंधारात एक सावली दिसते. त्या सावलीचा चोर चोर म्हणत ती पाठलाग करत बाहेर त्याच्या मागे पळत येत असते. तेव्हा ती पडते आणि ती पडलेली पाहून तो चोर तिला उचलण्यासाठी हात पुढे करतो. लगेच पाठीमागनं ऋषिकेश त्याला पकडतो आणि त्याला मारणार तितक्यात तो चेहऱ्यावरचा कपडा काढतो आणि मग तो सांगू लागतो, मला ऐश्वर्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तिने जे काही केलेलं असतं तो सगळं काही तिला त्या सगळ्यांना सांगू लागतो. तिने मला किडनॅप केलं, कसं मला टॉर्चर केलं, सगळं काही सांगतो. हे ऐकल्यानंतर ऋषिकेश जानकीला खूप मोठा धक्का बसतो. आता ऐश्वर्याला धडा शिकवण्यासाठी ऐश्वर्या आणि जानकी आणि ऋषिकेश एका ठिकाणी जातात. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, तुम्ही सगळ्यांनी मला इकडे का आणलं आहे? तेव्हा त्या तिच्या पाठीमागनं एका झाडाच्या पाठीमागनं सौमित्र बाहेर येतो. सौमित्राला पाहून आता ऐश्वर्याची चांगलीच लागलेली आहे. ते आता पुढे काय करणार पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.